आज मी मोड आलेले हिरवे मूग वापरून झटपट बनणारा पुलाव बनवला आहे. हा पुलाव बनवण्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घातला. आता फोडणीमध्ये एक मोठा कांदा लांब चिरून घातला. आता हा कांदा छान मऊ लालसर होईपर्यंत परतून घेतला. कांदा चांगला भाजला की त्यामध्ये दोन हिरवी मिरची, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं याची खलबत्त्यामध्ये जाडसर पेस्ट करून घेतली आणि ती या फोडणीमध्ये घातली. आता आलं लसूणच्या पेस्टबरोबरच एक लांब चिरलेला टोमॅटो यामध्ये घातला. आता टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि कांदा छान सगळं एकत्र करून घेतलं आणि एखाद्या मिनिटांसाठी सगळे परतून घेतलं. हे छान परतून झालं की त्यामध्ये एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घातले. आता हिरवे मूग ही मी एक मिनिटांसाठी तेलावर परतून घेतले. आता त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. मसाल्यांमध्ये पाव छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धना पावडर, अर्धा छोटा चमचा जिरा पावडर, एक छोटा चमचा मिरची पावडर आणि एक चमचा गरम मसाला घातला. त्याबरोबरच चवीनुसार मीठ घातलं आणि सगळे मसाले, मूग, कांदा, टोमॅटो असं सगळं एकत्र करून घेतलं. आता हे मसाले करपू नये म्हणून त्यामध्ये छोटे दोन चमचे पाणी घातलं. आता त्यामध्ये दीड वाटी स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घातला. हा तांदूळ भिजत ठेवलेला नाही. जेव्हा मी फोडणी द्यायला सुरुवात केली तेव्हाच हा तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. म्हणजे फक्त एक दोन ते तीन मिनटं हा तांदूळ भिजलेला असेल. आता हा तांदूळ हलक्या हाताने एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचा, म्हणजे सगळे मसाले आणि तेल तांदळाला व्यवस्थित लागेल. आता तांदूळ छान परतून झाला की त्यामध्ये तांदळाच्या दुप्पट म्हणजे दीड वाटी तांदळासाठी तीन वाटी गरम पाणी घालायचं आहे. कारण आपण इथे तांदूळ जास्त वेळ भिजवलेला नाही आणि यामध्ये आपण मूगही भरपूर घातले आहेत, त्यामुळे दीड वाटी तांदळासाठी तीन वाटी पाणी घालणं गरजेचं आहे. आता गरम पाणी घातल्यानंतर तांदूळ पुन्हा एकदा चांगले व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. आता गॅस एकदम फुल करायचा आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की कुकरचं झाकण बंद करायचं आणि मध्यम गॅसवर एक सीटी आणि एकदम कमी गॅसवर एक सीटी घ्यायची. दोन सीटी झाल्यानंतर गॅस बंद केला आणि सात ते आठ मिनिटांसाठी कुकर थंड होऊ दिला. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच कुकरचं झाकण काढायचं, म्हणजे भात छान मऊ मोकळा तयार होतो, अजिबात चिकट होत नाही. तर असा हा झटपट बनणारा हिरव्या मुगाचा पौष्टिक पुलाव तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.